नमस्कार मी पंजाब डक आज आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये म्हणजे आज पाच जुलै सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विकुरलेल्या स्वरूपाचा पाहत पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून आंदोलन लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी मोठी एकादशी पंढरपूरची यात्रा मोठी एकादशी मध्ये सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहापात अकरा जिल्ह्यामध्ये विकुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेली केलेली त्यांना त्या पेरलेल्या याला जीवदान करणार आहे खूप काही सर्व मोठा पडणार आहे पण पाऊस पडणारे भाग बदलत असणार आहे म्हणून हा लागतात म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा दा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट पूर अकोला अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामो त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पाऊस येणार आहे पण विखुरलेला पडणार आहे सर्व दूर पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतो फक्त राज्यात मात्र पूर्वी सा, दर्भात म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मात्र सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्वी विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष देत त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सरोदूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडेच पडणार सरोदूरची अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून लक्षात तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त माप म्हणजे बच भाग वापर घूम हाथी दिवस बरचे जिला चांगला हिंगोली जिंदी वाशिम जिन्हु हा आनंद लक्षा है परीणी जिंद बी जोपास सर्व पर जिन्हें जवरपास सत्तर एक टे भागा मे चलाउस पड़ना है परीणी जिंदगी आनंदा बारह बीड़ जिंदी बरत पन्ना टे भाई सहा सात आठ काउस आठ नौ लक्षर सांगायचं झालं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराशिव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं म्हणजे कमी प्रमाणात राहणारे भाग बदलत राहणारे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा, हा पाऊस फक्त पूर्व विदर्भ पश्चिम धर्म म्हणजे तिकडल्या म्हणजे तिकडल्या पटक्याचं जास्त आहे दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार दक्षिण भाग म्हणजे कोणतं येतो त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धारा इश्वर येतो त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्यातला काही भाग येतो म्हणून हे लक्षात म्हणजे सांगली जर तिकडला देखील भाग येतो म्हणजे ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे विरलेलाच राहणार आहे कुठंतरी म्हणजे उग पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून हा लक्षायचा त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाटमात मात्र तिकडला पाऊस मात्र सर्व सारखाच राहणार आहे ते पाऊस ना काहीकरी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळवून राहणार आहे धुळे नंदुरबार तिकडला देखील उसरी तिकडल्या भागामध्ये चालू राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संजमनाच्या पलकटल्या भागात उसरी या दोन तीन सहा सात आठ पर्यंत राहते म्हणून हे लक्षात येतं पण सगळ्यात जास्त पाऊस सांगायचं झालं दौ तर नागपूर जिल्ह्यामध्ये चांगला राहणार रा आहे गडचिरोली चंद्रपूर तिकडे खूप राहणार आहे वर्धा भंडारा यवतमाळ तिकडे देखील चांगला राहणार आहे त्याच्यानंतर अमरावतीकडे देखील असणार आहे त्याच्यानंतर वाशिमकडे असणार आहे पुसदकडे असणार आहे बुलढाणाकडे असणार आहे हे पट्टामध्ये इकाडामध्ये ईशान्येच्या भागामध्ये जास्त पाऊस असणार आहे कारण की पाऊस मध्य प्रदेशमध्ये जास्त पडत असल्यामुळं तिकडे पाऊस येत असणार हे लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र सरोजोरचा असा मोठा पाऊस नाही विकुरलेल्या स्वरूपात ना राहणार आहे भाग बदलतच पडणार आहे नंतर काय होणार आहे नंतर तेरा तेरा जुलैच्या नंतर साता, साता, साता तेरा ते पंचवीसच्या दरम्यान मग नंतर काय होईल वार्या सात आठ सात तारखेला बंद झाल्याच्या नंतर तेरा ते सत्तावीसच्या दरम्यान मध्ये राज्यात मध्ये शेवटच्या आठवड्यात म्हणून जुलै महिन्यात चांगला पाऊस येईल पण ते सर्व जोर असणार आहे म्हणून हे लक्षात येत पण सध्या राज्यामध्ये समजा दहा जुलैपर्यंत असा विकुलेला सोडपास पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना लक्ष ज्यांची शेती जे कामे करायची असेल तर काम करू शकतात खुरपणे देखील करू शकतात कापसाच्या भावना देखील करू शकतात जिथं पाऊस पडायला तिथं चढनाशक देखील मावू शकतात म्हणून हे लक्षात द्यायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकवीस लि� शेतीला जाईल